चला, जय हिंद मित्रांनो. पोलीस भरती करायची आहे आणि भरपूर पोरांचा मला कॉल मेसेज येतोय, सर तुम्ही सोलापूर ग्रामीणला सेकंड टॉपर आहे, तर तुम्ही कसा अभ्यास केला आणि तुम्ही दुसऱ्या भरतीतच कसं पोलीस झाला, आम्हाला जरा थोडं सांगा. आम्ही नेमकं काय वाचायचं? तर नवीन पोरं आहेत, पुरी आहेत, काय वाचायचं ते जरा सांगा. मग तुम्हाला व्हिडिओमधून सर्व गोष्टीची उत्तर कळणार. तुम्हाला अगदी नवीन पोराला किंवा किती बी अनुभवी पोरगा असू द्या, त्यांना पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओ 100% आवडणार. आपला चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या ज्या चॅनलचं नाव आहे Suraj Tambare cops police भरतीचा, तसाच एक टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही जाऊन तो जॉईन करा, कारण की तिथं तुम्हाला भरपूर मार्गदर्शन रोज तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये मी असतो. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा. काय काय वाचायचं, आता नवीन असो किंवा जुनं असो, आता सर्व विसरा, सर मी 2 भरत्या दिल्या, मी गेल्या वर्षी 1 मार्काला वेटिंगला होतो, मी काय करू, झकमाऱ्या किंवा पुरीनो पुरानो, तुम्हाला सांगतो, जी तुमची चूक झाली का ती चूक होऊ देऊ नका. जी मी सांगतो ती फॉलो करा, 100% तुम्हाला वर्दी मिळणार. त्या पद्धतीने गेला तर 10 पुस्तकं वाचण्यापेक्षा एका यशस्वी माणसाचं मार्गदर्शन तुम्हाला 100% यशावर शिखरावर पोहोचणार, बरोबर? चला आता कसं आहे, आता नवीन मुलगा आहे किंवा आता मी प्रत्येकाला सांगतो, नवीन असो किंवा जुना असो, माझ्यापाशी तुम्ही सर्वजण एक प्रकारचे सदस्य आहात. पोलीस पहिलीच भरती आहे तुमची, असं मी प्रत्येकाला समजावून सांगतो. मग तू 8 भरत्या दे, 10 दे, मला काय घेणं देणं अजिबात नाही. माझ्यासमोर तू कोण आहे? पोलीस भरतीचा उमेदवार, एक नवीन फ्रेशर मुलगा. तर प्रत्येकानं ऐका, जुना जुनी काय नाही. बघा, आतापर्यंत झालेला प्रश्नपत्रिका तुमच्याकडे पाहिजे प्रत्येकाकडे, कारण की का आपण पुण्यात उभा आहे स्वारगेटला, तुम्हाला जायचं डांगे चौकात, कसं जाणार, किती गर्दी आहे. मग तुम्ही काय करता, गुगलवर मॅपवर सर्च करता की मला डांगे चौकात जायचंय, कसं जाऊ, रोड मॅप दाखव. तर त्या पद्धतीनं तुम्हाला मॅप दाखवतो मी. कळालं? आपण सांगितलेलं करायचं, त्याच्या बाहेर फडफड उडउड करायचं नाही. ते जर 100% फॉलो केलं तर तुम्हाला कुठेतरी 90+ मार्क लेखीला पडणार 100%. बघा, सर्वात आधी आतापर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिका तुम्हाला एकदम फ्री स्वरूपात PDF मध्ये 2017 पासून 2024 पर्यंत आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकले. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे Suraj Tambare Cops. आणि पुन्हा ह्याचं काय करणार आहे आपण, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण, म्हणजे तुमचा अभ्यास तिथूनच कव्हर करणार. प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण, कमीत कमी जवळपास 200+ पेपर, म्हणजे 20,000 प्रश्नाचं स्पष्टीकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK ह्याच टेलिग्राम चॅनलवर आपण टाकणार आहे. महाराष्ट्र भूगोलाचा प्रश्न असला की एक प्रश्न आहे, त्याच्या आजूबाजूचं 360 डिग्रीतून तुम्हाला स्पष्टीकरण. आणि मी पेपर टाकलेत पण टेलिग्रामवर, जे जॉईन आहेत त्यांना माहिती आहे. आणि पुन्हा त्यानंतर प्रत्येक विषयाच्या नोट्स, GKचे जे काय बाबा आपले 7 ते 8 विषय आहेत त्याचे प्रत्येक विषयाचे स्मार्ट नोट्स तुम्हाला ह्या चॅनलवर मिळतील. जॉईन करा. सर्वात झालं. चला त्यानंतर आता कसं आहे, प्रश्नपत्रिका तुमच्याकडे आल्या त्या सोडवायचं बी काम आणि नुसतं झेरॉक्स मारून आणायचं. कुणी टेलिग्रामवर टाकली नोट्स, गेला आणली झेरॉक्स, ती धूळ खात तशीच पडली. मार्केटमधून एक पुस्तक आणलं, ती पुस्तक कधीच पूर्ण वाचलं नाही. कधी वाचलं करा बाळा? अजिबात नाही. तर आजपासून आतापासून आता चूक करायची नाही. पोरं ट्रेनिंग करून पगारी उचलायला लागली आणि तू बसला इथंच धूळ खात पुस्तकासोबत तू पण. कळालं का? परवा दिवशी एक मैत्रीण आली, अभ्यास चालू केला, झाली पोलिसांनी गेली ट्रेनिंगला, आता एकदम खुश आहे. आणि ही बाई काय करते, अजून गोळाच टाकते. तर नाही, तुम्ही दिवस रात्र कष्ट करायला तयार आहे ना, तर मी सांगतो ते ऐकायचं. बघा आतापर्यंत काय चुकलं ते विसरा. आता ते आहे की बाबा ह्या वर्षी मी कशी वर्दी मिळवणार, बरोबर? PYQ झालेल्या प्रश्नपत्रिका कुणी सोडवायच्या आणि कुणी नाही सोडवायच्या ते सांगतो. जो कुठला नवीन मुलगा आहे त्यानं अजिबात अभ्यास चालू केल्यापासून 50 ते 60% अभ्यास होईपर्यंत एकही प्रश्नपत्रिका सोडवायची नाही. तुमचा त्या ठिकाणी कॉन्फिडन्स लो होऊ शकतो, बरोबर? जी नवीन मुलं आहेत त्यांच्यासाठी, जी जुनी मुलं आहेत त्यांनी काय करा, झालेला एक पेपर 3 दिवसातून कुठल्याही जिल्ह्याचा एक पेपर आणि त्याचं 100 प्रश्नाचं स्पष्टीकरण व्यवस्थित पाहायचं आहे. एक पेपर स्पष्टीकरण, ओके कळा. आता जी नवीन मुलं आहेत त्यांनी काय करा, तुमच्या तालुक्यात ऑफलाईन किंवा ऑनलाईन क्लास जॉईन करा. कारण की का, आता क्लास जॉईन केला ऑफलाईन ऑनलाईन चांगले असते, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व विषय शिकवतात. मग आता आज आपला मराठी व्याकरणचा क्लास झाला नाम. तर नाम टॉपिक तुम्ही वर्गात शिकला तर नाम टॉपिकची तुमची स्वतःची हस्त अक्षरातील नोट्स पाहिजे.
पाहिजे. सरांनी नोट्स दिली तुझ्याकडे आहे, पण ती तुम्ही लिहून काढली पाहिजे. कारण की जो माणूस बघतो, ऐकतो आणि लिहितो तो इतका परफेक्ट होतो, तो नंतर कधीच तो प्रश्न चुकत नाही. बघायचं, ऐकायचं, लिहायचं, बघायचं, ऐकायचं, लिहायचं. नाम टॉपिकची नोट्स तयार आली. संध्याकाळी घरी आला की तुम्ही नाम टॉपिकवरचे 50 प्रश्न सोडवायचे, बस. प्रत्येकानं प्रत्येक टॉपिक असा एक एक पायरी चालल्यावर क्लिअर करायचा. हे झालं तुमचं वर्गातील. आता सर मला ऑनलाईन क्लास लावायचे, तर ऑनलाईन क्लासला सुद्धा आपण तयार. आपण काय केलं, सूर्यपुत्र करिअर अकॅडमी आपलं ॲप आहे, प्ले स्टोअरला जायचं, डाउनलोड करायचं. त्या ठिकाणी पोलीस भरती कोर्सेस, माझ्या नोट्स समजा आपण टाकले कमी फीमध्ये, माफक दरामध्ये, ना नफा ना तोटा या दरात. जो आमच्यासोबत अभ्यास करायचा तो तिथं करू शकतो. आता तुम्ही कुठल्या अकॅडमीत आहे मला काय घेणं देणं नाही. मग रिव्हिजनसाठी सुद्धा बॅचेस तिथं आहेत. मग झाला तुमचा नाम टॉपिक, तर हे करा, 50 प्रश्न सोडवा. उदाहरणार्थ मी काय केलं, गणितवर आज सर संख्या टॉपिक शिकलो. संख्या टॉपिकची तुझी नोट्स पाहिजे आणि त्याच्यावर तुझ्याकडे पाहिजे 50 प्रश्न. आणि ज्यावेळेस तुझा 50 ते 60% अभ्यास होईल त्यावेळेस तू प्रश्नपत्रिकेला हात घाल. नाहीतर समुद्रात गेला आणि समुद्रात उडी मारली, बुटकोळ्यात पाणी तोंडात गेलं, खारट होतं का काय माहिती नाही, ते कळायच्या आधीच तुम्ही आला. तर असं काय होऊ नये. पोलीस भरती सुरू केली आणि तिसऱ्या दिवशी प्रश्नपत्रिका सोडवायला बसला आणि मार्क पडली 20. लय अवघड आहे भरती. अरे काय अवघड आहे, तुला माहितीच नाही ना, त्याच्यामुळे तुला अवघड वाटतंय. आधी पवायला शिक, आधी थोडी उडी मार, सुळुंकी मार, पण वरून उडी मार. डायरेक्ट खुपशी मारली, गेला बुडाला, धडकला दगडाला आणि मिळाला. अशी आहे पोलीस भरती. लय बरं स्पर्धा वाढली भयान. कळालं? ही झाला प्रश्नपत्रिका. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ओके, प्रत्येकानं हाही टॉपिक अवलंबा बरं का, आजपासून आतापासून एकदम भारी नोट्स पाहिजे. आणि तुम्हाला माझ्या नोट्स दाखवतो मी, 2016च्या माझ्या अजून नोट्स आहेत. तुम्ही म्हणसाल सर कसं काय, दाखवतो बघा, नोट्स आहेत माझ्या. मी अभ्यास करत असताना असा करायचो का, अहो आपल्याला जमतच नाही हो. तुम्हाला दिसतात का नाही बघा, बघा 16चे नोट्स आहेत 2016च्या, एकदम भारी दिसतंय का?
हम्म.
वही तर दिसतंय का नाही?
दिसते.
हा
हां.
हो का, बघा तुम्हाला दाखवतोय फक्त मी माझ्या नोट्स आहे का. का हो, जोपर्यंत स्वतः चांगलं लिहित नाही, हो का असं लिहितो तुम्ही स्वतः लिहायचं. अजून नोट्स आहेत, हा एकदम भारी नोट्स तुमच्या स्वतःच्या तयार पाहिजे. ओके, चला आता आलं पुस्तक. पुस्तकं कुठली वापरायची? आता मार्केटमध्ये तुम्ही गेलात की भरपूर सारी पुस्तकं आहेत. अहो कपड्याची क्वालिटी पण पुस्तक इतकी आहेत, पण माझ्या मित्रांना, माझ्या लेकानं काय केलं, एक पुस्तक आणलं ते कधीच शेवटपर्यंत वाचलं नाही. स्वतःला फक्त एक प्रश्न विचारा बरं, तुम्ही विचारा मन लावून, पोरगी असेल किंवा मुलगा असेल, विचारा मी माझ्याजवळ किती पुस्तकं आहेत सध्या.
किती पुस्तकं आहेत? किती आहेत? माझ्याकडं भरपूर पुस्तकं आहेत. मग ती पुस्तकं मी किती वेळा पूर्ण वाचली? लाजा वाटू द्या, लाजा जरा तुम्हाला लाजा वाटू द्या. आई बापाला किती तुम्ही फसवताय. मार्केटमध्ये एक पुस्तक आणलं की झक मारायला जाऊन विकत आणलेलं आहे. 400, 500, 600 रुपये घालवल्यात, पण कधीच एक पुस्तक पूर्ण वाचलं नाही तुम्ही. लक्षात फक्त ठेव, महाराष्ट्र भूगोल तू किती वेळा पूर्ण वाचला? नवीन पोलीस भरती करते पोरग, तुम्हाला सांगतोय, पुस्तक आणलं मार्केटमध्ये, एक पुस्तक 10 वेळा वाचायचं. एक एक मार्क महत्वाचा आहे. गेल्या वर्षी एक मित्र पोलीस झाला नाही. उदाहरण सांगतो बघा, एक मित्र गेल्या वर्षी पोलीस झाला नाही, त्याचा मित्र पोलीस झाला आणि तो झाला नाही. ह्या पोलिसाला पगार आहे मित्रांनो 50,000 गुणुले 12, 12 0 0 12 0 0 12 0 0 12 0 12 पंचे 60, 60 लाख रुपयाचं नुकसान आहे हो. 6 लाख रुपयाचं नुकसान आहे हो. 6 लाख रुपयाचं नुकसान आहे. एक वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 3 वर्ष नाही. बघा हिशोब करा, आपलं मित्र पोलीस झालं, तुम्ही काय करताय? तिथंच गोट्या खेळत बसलाय, तिथंच पोरीला गोळा खेळ शिकवतोय. ताई तुला पण सांगतोय, आई वडिलाचं लई इच्छा आहे तुमच्याकडून पोलीस व्हायची. मग मी सांगतोय ते फॉर्म्युला फॉलो करा. सोपं नाही एक क्षेत्र. 18 लाख फॉर्म असतात, 18 लाखातून 18,000 पोरं घ्यायची असतात, कोळशातून हिरा निवडायचा असतो. या ठिकाणी सोपं नाही क्षेत्र. त्यावेळीचं कॉम्पिटिशन वेगळं होतं, आता वेगळं होतं. आता काय सांगायचंय, काय किती वेळा पूर्ण वाचलं हो तुमचं पुस्तक? अजिबात नाही. क्लास लावले मी, क्लास लावले, किती किती सरांचे क्लास लावले, किती सरांचे क्लास तुम्ही पूर्ण बघितले, पूर्ण बघितले, त्याची रिव्हिजन किती वेळा केली, केली का रिव्हिजन? अजिबात नाही हो. चुकाय लागले हो तुमचं, हितच चुकतंय. ह्या चुकावर लक्ष द्या. पोलीस बनायचं सोपं नाही. सर्व गुण संपन्न ह्या शब्दाचा ज्याला अर्थ माहित आहे, गोळा तितकाच चांगला पाहिजे, 100 मीटर पाहिजे, 1600 मीटर पाहिजे, 800 मीटर तितकं चांगलं पाहिजे. अभ्यास पाहिजे, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जीके मध्ये सर्व परफेक्ट पाहिजे. सर्व गुण संपन्न मुलगा पोलीस भरतीला चालतो. आणि तुम्ही जग मारा मार्केटमधून इतकी पुस्तकं आणलेत, प्रत्येकाच्या लायब्ररीमध्ये बसणाऱ्या डेस्कमध्ये भरपूर पुस्तक आहेत. कुठलं पुस्तक कुठलं कमी आहे तुम्हाला? कुठलंच नाही. भरपूर पुस्तक आहेत. मी पण सांगतो काय करायचं. आज मी एक पुस्तक आणलं, महाराष्ट्र भूगोल वाचायला घेतला. अभ्यास कसा करायचा? पुस्तकं ज्याला पाहिजेत मी टेलिग्रामवर मेसेज टाकतो. माझी पुस्तकं Suraj Tambare cops Telegram channel join करायचा. कळालं? ह्या ठिकाणी पुस्तकाची लिस्ट ही, कळालं? त्या ठिकाणी ती तुम्ही घ्या किंवा माझा पर्सनल नंबर आहे 9158670278, व्हॉट्सअप नंबर, मेसेज करा. कारण की का मी जी पुस्तक वाचली ती तुम्हाला आवडतील नाही आवडतील आहे का, असं आहे का नाही, मग ज्याला पाहिजे त्याला मी मेसेज टाकतो व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला मी टाकतो. ती पुस्तकं तुम्ही मार्केटमधून घ्या, त्या पुस्तकाच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. सांगतो आता अभ्यास सराव सुरुवात केली, पुस्तक मार्केटमधून एक पुस्तक आणलं, ते पुस्तक काय करा तुम्ही 10 वेळा वाचा. कसं वाचायचं? उदाहरणार्थ मी काय वाचतोय आज, महाराष्ट्राचा भूगोल. अभ्यास करण्याची पद्धत, महाराष्ट्राचा भूगोल वाचतोय. महाराष्ट्राचा भूगोल वाचला मी, टॉपिक वाचला महाराष्ट्राची पार्श्वभूमी. मग भूगोल वाचला असताना पार्श्वभूमी वाचली, एक रफ पेज घ्या, पार्श्वभूमी किती वाचली त्याला माइंड मॅप तयार करा. आधी काय झालं, 26 म्हणजे महाराष्ट्राची पार्श्वभूमी वाचत असताना काय आधी काय होतं, मुंबई राज्य होतं. पुन्हा काय झालं, मुंबईचं काय झालं, द्विभाषिक झालं. असं माइंड मॅप. द्विभाषिकचं काय झालं, पुन्हा महाराष्ट्र राज्य आलं. असा माइंड मॅप तयार करा, मुंबई द्विभाषिक महाराष्ट्र राज्य, एक स्वतःच्या मनात तयार करा, ती लिहून काढा, लिहून काढा. रात्री झोपताना अजून एकदा नजर टाका, तुमचं परफेक्ट होत जाईल. त्याच्यावरचे प्रश्न सोडवा, कळालं? मग हे तर मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण, राज्यपाल कोण, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण, राज्यपाल कोण, महाराष्ट्राचे कोण, हेच प्रश्न असतात. पोलीस भरतीला वन लाईनर प्रश्न असतात. मग असा अभ्यास करा भूगोलचा. किंवा तुम्ही काय वाचता, इतिहास वाचतोय, मग इतिहासमधला एक टॉपिक घेतला, उदाहरण समाजसुधारक घेतले, समाजसुधारकामध्ये काय 23 महात्मा फुले घेतले, ते वाचा, एक तास वाचा आणि 15 मिनिटात त्यांच्याबद्दल काय आठवते तुम्हाला ते लिहून काढा. का 100% जिथं तुम्ही लक्ष घातलं तीच तुम्हाला आठवणार आहे, जिथं 100% लक्ष नाही घातलं ती तुम्हाला आठवणार नाही. सैराट पिक्चर बघितला, सलार पिक्चर बघितला, पुष्पा बघितला, पुष्पा 2 बघितला, किती आठवते? सर्व काय आठवते का? 100% झक मारली ना तिथं, का तिथून वर्दी मिळणार होती ना. मग इथं 100% लक्ष लावा. आपला मेंदू इतका बेकार आहे, अहो आपल्या मेंदूची तुलना अजून कुठल्याच कॉम्प्युटरसोबत होणार नाही. कॉम्प्युटरमध्ये जितका डाटा आहे त्या कॉम्प्युटरमध्ये 7 जगाचा डाटा बसू शकतो एका कॉम्प्युटरमध्ये, आणि आपल्या कॉम्प्युटरमध्ये आपल्या एका कॉम्प्युटरमध्ये 7 जगाचा डाटा बसू शकतो. आणि आपल्या मेंदूमध्ये असे कित्येक कॉम्प्युटर बसू शकतात हो. आपण अजून आपल्या मेंदूचा वापर 0.00001%, जगातील सर्वात हुशार माणसाने इतका वापर केला होता मेंदूचा. अजून किती मेंदू शिल्लक आहे आपल्या? अहो लय.
तुम्ही बघा, अशी अवलंबा पद्धत, नाही फरक पडला तर माझं नाव बदलून ठेवा, 100% पडणार. अभ्यास करताना स्ट्रॅटेजी वापरा, पार्श्वभूमी असं नोट्स 15 मिनिट, फक्त 15 मिनिट आठवा आणि कोरं पेज घेऊन बसा आणि त्याच्यावर लिहित बसा. ओके, हा झाला आणि पुस्तकाचं मी सांगितलं तुम्हाला काय करायचं काय नाही, लिस्ट मी तुम्हाला 100% सांगतो. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्या ठिकाणी आपण काय केलं, प्रत्येक विषयाच्या नोट्स आणि त्याच्या प्रत्येक विषयाच्या नोट्स आणि त्या प्रत्येक विषयाचं स्पष्टीकरण प्रश्नाचं आपण टाकतो. Suraj Tambare cops. Okay, आता चालू घडामोडी. पोलीस भरती करणाऱ्या पोरांचा प्रश्न असतो, मी चालू घडामोडी कशातून करू? हा खूप महत्त्वाचा विषय. एकच सांगतो, फायनल सांगतो, लक्षवेध मासिक आणायचं. प्रत्येकानं काय करायचं, लक्षवेध मासिक, मासिक असतं, मासिक महिन्याला येतं, हे मासिक आणायचं आणि हे मासिक काय करायचं, वाचायचं, वाचायचे आणि आठवण तसं लिहून काढायचं, लिहून काढायचं. स्मार्ट अभ्यास. ओके, चालू करा. चला, आता नियोजन कसं असलं पाहिजे? आता तुमच्याकडं तुमचं दिवसाचं नियोजन असलं पाहिजे. कळालं? मी काय केलं, यूट्यूबवर, आपल्या यूट्यूबवर एक पोलीस भरती स्टडी प्लॅन व्हिडिओ टाकला बघा, तो प्रत्येकाने पहा. सर्च करा, उद्याच पोलीस भरती निघाली तर कसा अभ्यास करायचा आणि तुम्ही कसं पोलीस बनू शकता, हा व्हिडिओ मी यूट्यूबवर आपल्या ह्या चॅनलवर व्हिडिओजमध्ये गेलात की तुम्हाला त्या ठिकाणी दिसत. आता काय काय सांगितलं मी, प्रश्नपत्रिका कधी सोडवायच्या, पुस्तकं तुमच्याकडे भरपूर आहेत, तो ज्याला पाहिजे त्याला टेलिग्रामवर मेसेज टाकतो किंवा मला व्हॉट्सअपवर SMS करा. आणि नियोजन चालू घडामोडीसाठी एकच लक्षवेध मासिक वापरा, त्याच्या बाहेर प्रश्न झाला नाही. आणि मी अजून एकदा सांगतो, ज्यांना आपला टेलिग्राम जॉईन केलाय का त्या ठिकाणच्या नोट्स जो प्रिंट काढून आणेल आणि मी जे सांगेल ते टास्क फॉलो करेल त्याला या वर्षी वर्दी मिळू शकते, या वर्षी वर्दी मिळू शकते. आणि ज्याला ऑनलाईन क्लास लावायचे, ज्याला माझ्यासोबत मनापासून पहिल्यापासून अभ्यास करायचा, त्यांनी आपलं सूर्यपुत्र करिअर अकॅडमी ॲप डाउनलोड करायचं. सूर्यपुत्र करिअर अकॅडमी प्ले स्टोअरवर आहे, जायचं, डाउनलोड करायचं, कोर्सेस आहेत, कोर्स जॉईन करायचा. पहिल्यापासून शून्यापासून तुम्हाला सुरुवात, शून्यापासून वर्दीपर्यंत, कळालं? शून्यापासून वर्दीपर्यंत नोट्स बनवा, स्वतःच्या नोट्स बनवा, अभ्यास कसा करायचा काय करायचा सर्व सांगितलंय. चॅनल सबस्क्राईब करा, पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉनचं चिन्ह दाबून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.